मी पहिलं काम काय केलं असेल तर मी माझी मुलगी जिचं नाळ मी दगडाने तोडलं जिला मी गायच्या गोठ्यात जन्म दिला सोळाव्या दगडाला नाळ तुटलं पण एक लक्षात ठेवा हो बेटा मानवता कोणाला म्हणतात कशाला म्हणतात मी बेहुश होती बेहुशीत बाळ झालं होतं आणि सगळ्या गायी मोकळ्या केल्या होत्या माझ्या अंगावरून पळाला मी मराव माणसाने मारलं सुशिद्ध होऊ नये म्हणून पण जेव्हा मला जाग आला ना तेव्हा एक गाय मला बेहुशीत बाळ झालं होतं मुलगी झाली होती आणि एक गाय माझ्या अंगावर उभी राहून सगळ्या गायना हाकलत होती हमरून हमरून मला उठवत होते त्या गाईला मानवता कोणी शिकवली बाळ म्हणून मागा सांगताना गोरक्षक हा रे मी आहे बेटा कारण एका गायनी मला वाचवलं मी तिचा गळ्या धरून रडले आणि तिला वचन दिलं माय गाय असून माय झालीस मी शेवटला रक्ताचं थेंब माय होईल म्हणून मी हजारो लेकरांची माय आहे पण साडेतीनशे गायची आई आणि माझ्याकडल्या गायी दुधाच्या नाही बाळ थकल्या भाकल्या गायी लोक हळद कुंकू लावतात हाकलून देतात रे माझे लेकर त्यांना उचलून आणतात सांभाळतात बेटा कारण एका गायला मी वचन दिलं होतं तू गाय असून माय झाली मी तुझी माय नाही कोणी आपल्यावर एवढे उपकार केले बेटा तर त्याच्यावर ढिगभर परोपकार करायची तयारी ठेवा बाळ आमची संस्कृती वाटून खाण्याची आहे घोरबाणून घेण्याची नाही